नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अं, आज मी आलोय नवगण राजुरी या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय समोर अं, जे पहिल्या लांब लांब ज्या ट्रॅक असतात ते या ठिकाणी बसवण्याचं काम चालू आहे मित्रांनो. म्हणजे ओव्हरऑल पूर्ण काम झालेलं आहे मित्रांनो ऑलरेडी, कारण की अं, आपण ते जय भवानी जे हॉटेल होतं आपल्या सैनिक शाळेच्या पहिले जे अर्धा किलोमीटर आहे तिथपर्यंत नवीन ज्या ट्रॅक टाकल्या होत्या ट्रेनने, त्या ट्रॅक बसवण्याचं काम ओव्हरऑल पूर्ण अं, होत आलेलं आहे. कारण की अं, मागून जर बघितलं तर पॅकिंगची मशीन पण मित्रांनो जवळपास खोकरमावपर्यंत आलेली आहे. तर मित्रांनो, आता ती पॅकिंगची मशीन विजनवाडी रेल्वे स्थानकाकडे रिटर्न गेलेली, कारण की नवीन जी ट्रॅक घेऊन येणारी ट्रेन आहे ती एक ते दोन दिवसामध्ये अं, सध्या येणार आहे. ती ट्रेन मित्रांनो डायरेक्ट आता बीडपर्यंत जाणार आहे. तर मित्रांनो, मी आहे सध्या नवगण राजुरी रेल्वे स्थानकाला आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय अं, मित्रांनो पूर्ण नवीन ट्रॅक हातरली आहे. या ठिकाणी ज्या नवीन ट्रॅक बसवल्या त्याच्यात थोड्या काही क्लिपा वगैरे असतात, तर छोटे मोठे कामं या परिसरामध्ये सध्या चालू आहेत मित्रांनो. तर आता नवीन जी ट्रॅक येणार आहे मित्रांनो, सैनिक विद्यालय ते डायरेक्ट बीडच्या रेल्वे स्थानकापर्यंत ती ट्रॅक टाकत टाकत ती जी ट्रेन आहे मित्रांनो तर डायरेक्ट बीडपर्यंत अं, जाणार आहे. तर लवकरच त्याचा व्हिडिओ पण मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर आपण या ठिकाणी आता बघूया एक अं, नवगण राजुरी परिसरामध्ये एक कशा पद्धतीने काम चालू आहे आणि रेल्वे स्थानकाभोवती काय काय काम चालू आहे ते या ठिकाणी आपण बघूया. अं, मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर आता अं, काम चालू आहे मित्रांनो. नवगण राजुरीच्या रेल्वे स्थानकावरती सध्या मी आहे आणि या परिसरामध्ये आपण पाहू शकतोय. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर आपण ह्या ज्या नवीन ज्या ट्रॅक आहेत मित्रांनो लांब, ह्या ट्रॅक या ठिकाणी अं, बसवण्यात आलेले आहेत मित्रांनो. दोनशे साठ मीटरची एक ट्रॅक असते मित्रांनो ही. तर ही ट्रॅक या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे आणि ज्या पहिल्या ज्या होत्या तुकड्या तुकड्यामध्ये ज्या छोट्या मोठ्या ट्रेन जायपुरत्या, ज्या नवीन ट्रॅक घेऊन येणारी जी ट्रेन आहे तिला पास होण्यापुरत्या ज्या अं, ब- बसवण्यात आलेल्या ट्रे ट्रॅक होत्या त्या ठिकाणी आपण पाहू शकतोय कशा पद्धतीने या ठिकाणी बाजूला टाकण्यात आलेल्या आहेत. आता ह्या पुन्हा जमा करून मित्रांनो अं, पुढे जे काम चालू आहे म्हणजे बीडच्या पुढे परळीकडे जाणार आहे बीड रेल्वे स्थानकापासून त्या ठिकाणी हे ट्रॅक घेऊन जाणार आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय समोर अं, ह्याचे जे अं, म्हणजे क्लिपा वगैरे असतात, क्लिप असतील, लायनर असतील किंवा रबर असतील, तर या ठिकाणी असे आणून टाकलेले आहेत. आणि हे जे गाडा आहे मित्रांनो, हा गाडा ट्रॅकवर चालतो मित्रांनो. तर हे अं, म्हणजे क्लिपाचं वगैरे वजन खूप असल्यामुळे कारण की अशा गाड्या बनवण्यात आलेल्या आहेत आणि ह्या गाड्यावरती अं, मित्रांनो म्हणजे ह्या- ज्या ठिकाणी आता स्टॉक आहे त्या त्या ठिकाणापासून ते त्यांचं जिथपर्यंत काम चालू आहे तिथपर्यंत ह्या गाड्याच्या साह्याने ह्या क्लिप वगैरे घेण्या घेऊन जातात मित्रांनो.
मित्रांनो, अं, जर दुसरं काम बघितलं या ठिकाणी, आता जे प्लॅटफॉर्म बनवलेला आहे रेल्वेचा, तर तो प्लॅटफॉर्म पण आपण या ठिकाणी बघू शकतो. कलरिंग वगैरे देण्याचं काम या परिसरामध्ये चालू आहे सध्या. या ठिकाणी जर बघितलं ते व्हाईट वगैरे कलर मारण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हे मध्ये जे कलर राहिला आहे, हे समोर आपण जे पाहतोय त्याच्यामध्ये रेड कलर मारणार आहे मित्रांनो, कारण की पुढे जर बघितलं मित्रांनो तर रेड कलर पण मारलेला आहे. आपण पुढे जाऊन बघूया मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर कलरिंगचं पण प्लॅटफॉर्म जे आहे मित्रांनो रेल्वेचं, ते या ठिकाणी काम चालू आहे मित्रांनो. पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतो ते कशा पद्धतीने काम चालू आहे ते. या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो, अशा पद्धतीने बीडच्या रेल्वे स्थानकावरती, म्हणजे सॉरी आपल्या नवगण राजुरीच्या रेल्वे स्थानकावरती काम चालू आहे. मित्रांनो, समोरची बिल्डिंग पाहतोय नवगण राजुरी रेल्वे स्थानकाची बिल्डिंग आहे. आणि मित्रांनो, अं, जर बीडच्या रेल्वे सॉरी नवगण राजुरीच्या रेल्वे स्थानकाचं जर बघितलं तर कलरिंग पण ऑलरेडी झालेली आहे मित्रांनो. आतून जर बघितलं प्लास्टर वगैरे पूर्ण पूर्ण झालेलं आहे. फरशी बसवण्याचं काम पण चालू आहे मित्रांनो. लवकरच अं, म्हणजे ह्या साईडची जे रेल्वे स्थानक आहे त्याचं लवकरच काम पूर्ण होणार आहे. आणि नवगण राजुरी रेल्वे स्थानकाचं जर काम बघितलं तर अतिशय फास्ट या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी हे वर्कर्स असतील, पाहू शकतोय, एक जेवण करतात मित्रांनो. पार्सल जेवण घेऊन मेन कपड्याच्या पिशवीमध्ये या ठिकाणी त्यांचं अं, जेवण चालू आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो आपण अं, हे नवगण राजुरीचं रेल्वे स्थानक आहे. त्या परिसरामध्ये सध्या अं, काम चालू आहे रेल्वेचं मित्रांनो. पॅकिंगची मशीन आहे तर मित्रांनो, ती शिरापूर गावामध्ये आहे आणि तिथून आता पॅकिंग करत उद्या किंवा परवा नवगण राजुरी उद्या शक्यतो येऊ शकते, कारण की अं, शिरापूर जे गाव आहे तिथं सध्या पॅकिंग मशीन काम करते मित्रांनो. कारण की पुढच्या दिशेने उद्या संध्याकाळपर्यंत किंवा परवा दिवशी नवगण राजुरी रेल्वे स्थानकापर्यंत ती मशीन येऊ शकते या ठिकाणी पॅकिंग करण्यासाठी. तिथून पुढे पुन्हा अं, जे पुढचं गॅप राहिला आहे सैनिक विद्यालय ते बीडपर्यंत, तो पण गॅप झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा ती पॅकिंग मशीन येईल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि नवीन असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा.